आडगावला राहत होतो. आडगाववरून सिल्लोडला आलो, सिल्लोडहून ते औरंगाबादला आलो, औरंगाबादहून मुंबईला गेलो. ते जाणं येणं कमी झालं रे, पण नाळ नाही तुटली त्या गावाची. त्या गावाच्या त्या मातीशी संबंध तसेच कायम राहिले. ते तुम्हाला काय कळणार? आताही कुठेतरी लांब वेगवेगळ्या राज्यांमध्ये जातो, कधी कधी परदेशात जातो, लक्ष जातं त्या शेतकऱ्याकडे, त्या काम करणाऱ्या मजुराकडे, त्या बैलांकडं, त्या ढोरांकडं, त्या शेतींकडं, त्या पिकाकडं, कारण ते रक्तातच आहे आमच्या. ते नाळच जोडलेली आहे, ते जाणारच नाही, ते जाऊच नाही, कारण त्यात आनंदच आहे माझा. काय माझं जसं माझं आडगाव आहे ना, जसं माझं आडगाव आहे तसं तुमचंही असेलच की नाही? पहिली पंगत, दुसरी पंगत, तिसरी पंगत अशा वेगळ्या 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 पंक्ती उठायच्या. आता त्या काळात आमच्याकडे मी म्हणल्याप्रमाणे लोकसंगीत बऱ्यापैकी होतं, छान छान भारुडं होते, वेगळे वेगळे प्रकार होते. भले बाई भले याच्या उसात घुसले कोल्हे, हे सगळं जे काय लोकसंगीत होतं ना, या सगळ्यांवर कवी करायची ती 5 दिवस चालणारी आमची नाटक. पंक्ती संपल्यावर रात्री की नाटकाला सुरुवात व्हायची आणि 5 दिवस हे नाटकं असायची. आता एका पार्टीला 5 दिवस एक नाटकं करणं होते अवघड असायचे. मग कुठेतरी भांडणं सुरू व्हायचे, पात्र वाटप सुरुवात तिथून व्हायची. मला संभाजी करणे, आता तो कशाचा संभाजी, पण पुन्हा भांडणं की दुसरी पार्टी, तिसरी पार्टी, चौथी पार्टी, कशावरून तरी कुणाच्या भानगडी गावातल्या राजकारणापासून पार्ट्या तयार व्हायच्या, तर 4-5 पार्ट्या तयार व्हायच्या. मग 5 दिवस 5 नाटकं. पहिल्या दिवशी पहिलं 1 2 3 दिवस गर्दी कमी असायची, त्याच्यामुळं मग सामाजिक नाटकं, सरपंच खुनी पाटील बेमानी, नराधम, असे माझी जमीन, अशी काहीतरी नाटकं असायची. पाचव्या दिवशी मात्र काला यात्रा, त्या दिवशी मात्र आम्ही धार्मिक, ऐतिहासिक असे सुंदर नाटकं करायचो. संत गोरा कुंभार, संत तुकाराम, धर्मवीर संभाजी, अशी वेगळी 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 नाटकं आम्ही त्या काळात केली. आता आम्ही ठरवलं होतं की एखाद वेळी नाटक करायचं ठरवलं. एक वर्षी ते होतं संगीत नाटक, आणि संगीत नाटक करणं म्हणजे मोठं अवघड काम. आणि ते संगीत नाटक होतं भाषाप्रभू विद्याधर गोखले. नाटकाचं नाव होतं जय जय गौरी शंकर. आता संगीत नाटक करायचं म्हणलं जे गाणारे, जे स्त्री पार्टी करणारे, स्त्री पात्र आहे, त्यांना म्हणता मान त्याला घरी जा बोलवून आणा, अरे चाल रे भाऊ तो गायब, त्याला पकडून आणायचं. वाजवणारे छगन वाजता, त्याच्यानंतर आमचे ते पांडुरंग वाजता धरले व चालला. आता पिढ्या काड्या चहाचं सामान सगळं जमा करून त्यांना जमा करून आणावं लागायचं. पण जी लोक धोतरं नेसून देणारी, जी लोक लुगडं घालून देणारी, जी लोक पटका घालून देणारे, ते गायब.
आता त्यांचं करायचं काय मला माहिती होतं. मी स्टेजवर जायचो, हातात माईक घेतला की अमृता मिस्त्री, अमृता मिस्त्री जिथे असतील त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. मिस्त्री चला लवकर. आता मिस्त्री घरी बसेल पिढी, त्याची बायको बसली, त्याच्यावर जाना लवकर. त्या वाड्यातल्या बुवाचा आवाज आहे ना, तुम्हाला बी कोण मान लागतो का नू ते मिस्त्री. आता ही सगळी मंडळी आणता आणता नाटक होतं जय जय गौरी शंकर. नाटक इतकं अवघड होतं की तालमीतच आमच्या जिभेला घडं पडलं. आता तिची तालीम करता करता इतका प्रॉब्लेम झाला. आता तिची तालीम आणि ती रंगीत तालीम कशी झाली ती बघा.
सप्तसूर झंकारित बोले, सप्तसूर झंकारित बोले, गिरिजेची
आपल्याला गावातली फार्मर प्रोड्युसर कंपनी उभी करून त्यातून गटशेती आपल्याला सगळ्यांना मिळून करायची.
गटशेती?
अरे गटशेती म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपले असलेले जे पीक पारंपरिक पीक आहे त्यातच सुधारणा करून आपल्या जमिनीची आपल्याला तपासणी करायची. आपल्या जमिनीत लागणारे खतं असतील, बियाणं असतील, त्या बियाणाच्या पद्धती असतील. त्या गटशेतीचे प्रणेते ते डॉक्टर भगवानराव कापसे, त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी मी शिकलो. त्या गटशेती चालू असलेल्या त्या दौंडकर स्मारक समितीतले ते ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे शिरूर, या सगळ्यांकडून या गटशेतीची आपण माहिती घेतली. आता ही गटशेती आपल्याला करायची. ही गटशेती करत असताना आपल्याला शेतीच्या तपासण्या करायच्या, शेती एका इंडस्ट्रीप्रमाणे पुढे न्यायची. पण शेती आम्ही खराब केली, कारण असणारे रासायनिक द्रव्य असतील, रासायनिक खतं असतील, ते सगळे टाकून आम्ही आमची जमीन नासवली. ते विषयुक्त पिकं आम्हाला खायला लागतात. हे सगळं शोधत असताना मला एक छोटासा पर्याय त्यात सापडला. तो पर्याय असा होता की अभ्यास ज्यावेळेस केला मी 4-5 वर्षाचा, त्यावेळेस काय सापडलं, जिच्यामध्ये आम्ही 33 कोटी देव पाहतो, ती आमच्या गोठ्यातली गाय, ती आमची माय, ती आमची भारतीय गाय, ती त्याच्यातला एक पर्याय होऊ शकतो. हा अभ्यास करत असताना मला गोष्ट जाणवली की मी त्या शेतींवर आणि त्या शेतीला विषमुक्त करण्याकरता ज्यावेळेस अभ्यास करत त्या जुनागड ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीपासून तर ब्राझीलपर्यंत गेलो, मग लक्षात आलं की त्या ब्राझीलसारख्या देशामध्ये जो देश कधी काळी अंमली पदार्थांचा व्यापार करायचा, जगाला पुरवायचा, त्या ब्राझील, उरुग्वे, पेरू, तो अर्जेंटिनाचा काही भाग, त्या मेक्सिकोचा काही भाग, तिकडे तुमच्या गायी, तुमच्या देशी गायी ते घेऊन गेले, ज्या गाईला वशिंड आहे, ज्या गाईला खांदा आहे, जी गाय असेतू हिमालयापासून तर तुमच्या कन्याकुमारीपर्यंत असणारी भारतीय गाय, ही गाय तिकडे घेऊन जाऊन त्यांची शेती समृद्ध केली. ज्या ब्राझीलमध्ये मकाचं उत्पन्न 12, 15, 20 क्विंटल प्रति एकर होतं, ते 55 क्विंटल पर्यंत गेलं आणि त्या गाईचं दूध जगभरात नंबर 1 दूध देणारा देश ठरला तो ब्राझील तुमच्या गायीमुळे. आज 1 कोटीच्या वर गायी त्या ब्राझीलमध्ये, त्या म्युनिच युनिव्हर्सिटीमध्ये, त्या जर्मनीमध्ये तुमच्या गायीवर संशोधन झाली. आम्हाला काहीच माहित नाही. हे एक प्रत्येक गाय जर तुमच्याकडे असेल तरी गाय आणि आमची गटशेती. कारण काय माहितीये का, निसर्गतः लहरी हरे हा अनादी कालापासून लहरी आहे, तो कायम लहरीच असतो. पण आम्ही एखाद्या इंडस्ट्रीसारखी आमची शेती करत नाही, आमचं प्लॅनिंग कधीच नसतं. मला एक गोष्ट नक्की माहिती आहे, आमच्या गावात एक म्हण आहे, शेती कधीच हात धरून बाहेर काढून देत नाही. मग आत्महत्येची गोष्ट तर दूरच आहे. आम्हाला आमची शेती आमच्या पद्धतीनं करायची. गावातले राजकारणी, गावातले पक्ष, गावातल्या पार्ट्या, गावातले नेते, शेतकरी नेते, संप हे तुम्हाला सगळ्यांना या गोष्टीपासून दूर नेतात. तुम्हाला एकत्र कधी येत नाही, तुम्हाला शेती कधी. आम्ही दुकानावर गेल्यावर ठरवतो की आम्हाला कोणतं बियाणं पेरायचं आहे, आमच्याजवळ प्लॅनिंग नसतं. त्याच्याकरता डॉक्टर कापसे असतील, डॉक्टर माने असतील, डॉक्टर बैनाडे असतील, हे सगळ्या लोकांच्या साथीनं आपल्याला आपला गाव आपल्या तालुक्यात नाही, आपल्या जिल्ह्यात नाही, आपल्या देशात नाही, तर आपल्याला जगात नंबर 1 करायचं आणि आपले सगळे जण तुमचे आमचं करून आपली शेती परत सुधारायची. त्याच्याकरता या विषमुक्त शेतीकडे जाण्याकरता मला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. तर आपल्याला आडगावला घेऊन आपल्याला पुढे जायचं. येणार? चला.
अहो खडकी आमची नगरी जुनी, अहो खडकी आमची नगरी जुनी, मोगलाई केली कुणी? औरंगजेब राजा इथं राज करती,
औरंगजेब राजा इथं राज करती, औरंगजेब राजा इथं राज करती.
मोगलाईवर केली मात, मोगलाईवर केली मात, मराठवाडा आमचा प्रांत, शिवबाचा भगवा इथं फडफडती. बावन रंगी बावनपुरे, अहो बावन रंगी बावनपुरे, कडेकोट त्याची द्वारे, झुळ झुळ पाणी वाहे चहूबाजूनी,
झुळ झुळ पाणी वाहे चहूबाजूनी, झुळ झुळ पाणी वाहे चहूबाजूनी.
एका एकी दिशे वाज, एका एकी दिशे वाज, पैठण गेट शोभे आज, दुर्मंडीवर
शिवना आमच्या आडगाव जवळची एक बाजारपेठ होती, शिवण्याला जायचं. त्या शिवण्याला बाजारपेठेत गेलो, जात असलो असा कुठं, तिथे ते सुलेमान खसाब बसलेले असायचे.
सुलेमान खासाब.
वा, वा, क्या बात, क्या बात. अरे, ते सुलेमान खसाब नाही, त्या लतीफ मामूचे वडील, त्या गादीवाल्या.
नाही.
ज्यावेळेस मी ते बाजारपेठेत जायचो ना, त्यावेळेस ते बसलेले असायचे. मी असं जात असताना ते मला आवाज द्यायचे, "ओ सेठ, अरे बोले बालू सेठ, साबुन सेठ के बच्चे हैं क्या?" बोले, "बड़े सेठ के बच्चे हैं?" बोले, "क्या कर रहा मामू, आदाब." अरे बोले, "जनाब आओ," बोले, "इधर जरा बैठो," बोले. तो बसवायचा मला. तो बोले, "क्या वो जमाना था," बोले, "तोताराम सेठ का. अब वो जमाना था, फसाना है," बोले सब. बोले, "हकीकत एक जुमला सुनाता," बोले, "सर. तुम्हारे दादा जाते थे," बोले, "हैदराबाद को, तो निजाम बैठने को कुर्सी देता था," तो ही सांगायचं. हाँ, अभी हो गया, बोले, औरंगाबाद, ये सिल्लोड, ये अभी अभी बड़े हो गए, बोले, वो जमाने में, बोले, अपनी जो तहसील थी भोकरदन, बड़ी अहमियत थी, म्हणजे ते ठाणं होतं ते निजामांचं. बड़ी अहमियत थी, बोले, भोकरदन की वो जमाने में. एक बात सुनाता हूँ, बोले, जरा गौर करो, बोले. बर्तानिया में लंदन, ब्रिटानिया म्हणजे ब्रिटन.
ब्रिटन.
बर्तानिया में लंदन, अरबस्तान में जॉर्डन और निजाम में भोकरदन था, बोले, वो जमाने में. तो खुलून सांगायचा, आम्ही खुलून जायचो. तो आणखी आम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवायचा. बोले, "सेठ साहब," बोले, "वो नीम का पेड़ हर मर्ज की दवा होती है," बोले. "नीम का पेड़ है," बोले, "चंदन को भारी. और वो जमाने में अडगाव था, बोले, लंदन को भारी." आम्ही खुलून खुलून सांगायचं, आम्ही खुलून जायचो. असा तो काळ, असं काही लोक सांगत राहायचे, बरं वाटायचं ऐकायला. पण मी जो अनुभवला, मी जो पाहिला ना काळ, तो काळ होता आमच्या आईचा काळ.
आई ग.
ए.
अरे बापरे, अरे बापरे.
काय झालं?
हा? नाही, आई म्हणजे बेस्ट. आहे का नाही? बरं, काय आमची चार पाच कामं राहिली की नाही? काम आहे, काम आहे. हा, ती उरकून येतो, मग बसून गप्पाच मारू, आहे का नाही?
ओय, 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 ओय. कुठे चालले? अरे, तो माणूस किती चांगल्या गोष्टी सांगतो. कोणी सांगतं का असं, हा?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
बसा, बसा इथं.
नाही, आणि असं आईचं नाव ऐकल्यावर पाया पडायचं की सरळ असं सर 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 निघून जायचं? अरे, ते काय सांगतात ते ऐका.
होय, होय, दादा, होय.
बसा.
हो दादा.
हा,
बसा. बस साहेब, तुम्ही बोला.
बसतो, बसतो.
हाय, सांगा, सांगा.
आमच्या आईचं माहेर ते किनगाव जट्टू. त्या लोणार सरोवराजवळच एक किनगाव जट्टू नावाचं गाव. आमचा मामाही मोठं प्रस्थ होतं त्या काळात. म्हणते आमच्या मामाने किनगाव जट्टू ती मुंबई गाडी चालवली. लग्न झालं, आई आडगावला आली. आई आली तसंच लोक सांगतात की आमच्या गावातलं, घरातलं, त्या वाड्यातलं वातावरण बदलून गेलं. आता प्रत्येकाला आपल्या आईबद्दल वाटतच नाही, पण आमच्या आई काही वेगळंच रसायन होतं. ती सगळ्यांचं करणारी आमच्या आई. आमच्या आईला आम्ही बाई म्हणत असतो. आमची आई गेली. खरं सांगायचं म्हणजे आमच्या गावात 2 दिवस चुली नाही पेटल्या. 31 ऑक्टोबर 1984, तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी निवर्तल्या होत्या. राजयोग तर नसेल. आईला सगळेच जण बाई म्हणायचे, मीच काय म्हणजे सगळेच जण तिला बाई म्हणायचे. एक अशी गोरी उंच बाई, हातात पाटल्या बांगड्या. आई त्या अजिंठ्याला जायची, आई त्या शिवण्याला जायची. अजिंठ्याला ते दवाखाना होता, शिवण्याला बाजारपेठ होती. आई त्या आणव्याला जायची मंदिरामध्ये. आई गेली की सगळे लोक अरे बाई आ गई, बाई आ गई, बाई आ गई म्हणून बाजूला व्हायचे बरं का.
बालपणात गमता गमता, हो आठवणींचा पेटारा उघडता. बालपणात रमता गमता आठवणींचा पेटारा उघडता. साध करते गाय गोठ्यात, तशी वावरते आई घरात. आठवते माझी आई.
माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई.
साऱ्या गावाला लाविली माया, हो दरारा वाटे अशी तिची छाया. साऱ्या गावाला लाविली माया, दरारा वाटे अशी तिची छाया. गोरगरिबाची वाली ती माई, तिच्यावाणी जगी दुसरी नाही. आठवते माझी आई.
माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई.